मुदखेड शहरातील महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप. मुदखेड शहरातील महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना भोकर विधानसभेतील दान महर्षी सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुदखेड शहरातील महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालयातील पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या व पेनाचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालयाचे अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष राम चौधरी, रामराव पंचलिंग sir, Soni sir, Sontakke sir, Vachchewar sir, Balaji Patil Nagelikar, Anand Patil Magare, Madhav Patil Dhage, Mohan Pawar यांच्यासह महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालयातील मुख्याध्यापक नाईक सर यांच्यासह शिक्षक, शहरातील नागरिक यांची उपस्थिती होती.